Audio Jungle. Audio Jungle.
बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रयत्नाने मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या संशोधन आणि विकास कामाच्या अंतर्गत पंचवीस कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी मंजूर. बार्शी तालुक्यातील ग्रामीण मार्ग व इतर जिल्हा मार्गाचे रस्ते कायमस्वरूपी मजबूतीकरण सिमेंट कॉन्क्रीट करण्यासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या टप्पा दोन संशोधन व विकास अंतर्गत पंच्याहत्तर कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाला. यामध्ये सौंदर्य ते बावी या सात पॉईंट दोनशे किलोमीटर रस्त्यासाठी बारा कोटी नव्याण्णव लाख रुपये, कुसळंब ते आरणगाव या तीन किलोमीटरच्या रस्त्यासाठी सहा कोटी, राज्यमार्ग दोनशे चार ते काळेगाव या चार पॉईंट दोनशे किलोमीटरच्या रस्त्यासाठी सात कोटी चौसष्ट लाख रुपये, खांडवी ते गोडसेवाडी या तीन पॉईंट शंभर किलोमीटरच्या रस्त्यासाठी पाच कोटी बहात्तर लाख रुपये, बार्शी ते कांदलगाव जिल्हा हद्द या सात पॉईंट दोनशे किलोमीटर रस्त्यासाठी चौदा कोटी अठ्ठ्याहत्तर लाख, राज्यमार्ग एकशे पंचेचाळीस ते श्रीपत पिंपरी ते भोईंजे या चार किलोमीटर रस्त्यासाठी आठ कोटी अडुसष्ट लाख रुपये, झरेगाव ते नागोबा चौक या चार किलोमीटर रस्त्यासाठी सहा कोटी अडुसष्ट लाख रुपये, सुर्डी ते लमानबुवा वस्ती या तीन पॉईंट पाचशे चाळीस किलोमीटर रस्त्यासाठी पाच कोटी, ग्रामीण मार्ग पंच्याण्णव ते ढोराळे यावली या पाच पॉईंट एक किलोमीटर रस्त्यासाठी सात कोटी साठ लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण अशा बार्शी तालुक्यातील इतर विविध रस्त्यांना लवकरच मंजुरी मिळणार आहे, असे आमदार राजेंद्र राऊत यांनी सांगितले. आमदार राजेंद्र राऊत यांनी बार्शीच्या विकासासाठी आजपर्यंत विविध योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केला आहे. सदरील कामांसाठी कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आमदार राजेंद्र राऊत यांनी बार्शी तालुक्याच्या वतीने व नागरिकांच्या वतीने जाहीर आभार मानले.